लग्न सोहळ्यात आग्या मोहळाच्या वऱ्हाडीवर मधमाशांचा हल्ला, पुढारीसह वऱ्हाडी जखमी. जुन्नरच्या आदिवासी भागातील खडकुंबे येथील शुभविवाह सोहळ्यात आग्या मोहळाच्या मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात वऱ्हाडी मंडळी तसेच वधूवरांना शुभ आशीर्वाद देणारे पुढारी देखील सापडले. मोहोळाच्या मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्याने वधूवरासह वऱ्हाडी मंडळींची मोठी पळापळ झाली. या घटनेने विवाहविधी देखील घाई गडबडीत आटोपता घ्यावा लागला. खडकुंबे येथील दीक्षा आणि धनंजय यांचा शुभविवाह अनपेक्षित विघ्नामुळे चांगलाच गाजला. दुपारच्या सुमारास मंगल अष्टका सुरू असताना अचानक एका मोठ्या आग्या मोहळावरील मधमाशांनी हल्ला केल्याने एकच गोंधळ उडाला. या दुर्घटनेत अनेक वऱ्हाडी जखमी झाले असून त्यांना तातडीने जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. खडकुंबे येथील गारे यांच्यासमोर दीक्षा व धनंजय तेजस यांचा विवाह मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात सुरू होता. दोन्हीकडील नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीने परिसर आनंदाने भरलेला होता. मात्र दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मंगलाष्टकांना सुरुवात झाली आणि मधमाशा गुंजारव करत मांडवात शिरल्याने एकच धांदल उडाली. वऱ्हाडी बचावासाठी घाबरून इकडे तिकडे धावू लागले. माशांनी अनेक जणांना चावा घेतला. महिला, पुरुष आणि लहान मुले भेदरून ओरडत होती. सर्वत्र एकच गोंधळाचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेत जखमी झालेल्यांना तातडीने उपचारासाठी जुन्नरच्या छत्रपती ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मधमाशांच्या दंशाने अनेक जणांना सूज आली आहे. काही जणांना अधिक गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.